नमस्कार मंडळी, मी आज घेऊन आली आहे मोहब्बतचा पुढचा भाग. आजच्या भागात सत्याचा संशय, आरोहीच्या मनातील प्रश्न आणि कामठे सरांची एक भन्नाट चाचणी. सगळं काही स्पष्ट होईल की अजून नवं वादळ उभं राहील? बघा सत्या आणि आरोही यांच्यातील हे जबरदस्त वळण फक्त मोहब्बतमध्ये. चला तर अजून वेळ न दडवता मेन भागाकडे वळूयात. सत्या, मला खरं सांग, तुलाही असंच वाटत होतं की मी गुन्हेगार आहे? ते त्याला आता गंभीर प्रश्न गंभीर होत प्रश्न विचारतात जे मगापासून त्याला विचारत होते, पण तो नुसता शांत होता. तर आरोही आता या दोघांना नुसतं पाहायचं काम करत होती. तुला माझ्यावर संशय होता म्हणूनच तू माझ्या बाहेर घराबाहेर माझ्यावर पाळत ठेवून होता. Am I right? सरच पुढे गंभीर होत विचारतात तसं तो आता त्यांच्याकडे चमकून पाहतात, कारण ही गोष्ट त्याने कुणाला सांगितली नव्हती. अगदी आरोहीलाही तो फक्त संशय आहे एवढंच बोलला होता. त्यामुळे हे ऐकून आरोही चमकते. बोल आता, हे खरं आहे ना? सर त्याच्यावर नजर रोखत विचारतात. तसं नाही सर, पण त्यालाच आता आपल्या वागण्यावर पश्चाताप होत होता, पण आता वेळ टळून गेली होती. चिल सत्या. त्याला तसं बघून आता इतक्या वेळ दडून ठेवलेलं हसू आणत सर बोलतात, मी तर मजाक करत होतो तुझ्याबरोबर. ते हसून आता बोलत होते. म्हणजे तुम्ही चिडला नाही आहात माझ्यावर? तो गोंधळून त्यांच्याकडे पाहत बोलतो. अहं, उलट मी खूप प्राऊड फील करत आहे की माझा शिष्य आपली जबाबदारी ओळखून आहे. मी तुला दिलेली शिकवण तू विसरला नाहीस हे पाहून खूप बरं वाटलं बघ. समोरचा माणूस कितीही आपल्या जवळचा असला तरी त्याला पारखून घेणे, हातात आलेल्या त्यांच्याविरुद्ध माहितीची पूर्ण शहानिशा करणे आधी ही माझी शिकवण तू कायम लक्षात ठेवलीस यांचा मला खरंच आनंद आहे. ते हसून त्याची पाठ थोपटतात. Thank you sir. तो आता खूप रिलॅक्स झाला होता. मनावर नाही तर खूप दडपण आलं होतं की कसं सरांना हँडल करायचं. अरे त्यात thanks कशाला? त्याला असं अवघडलेलं बघून ते आताही हसत म्हणतात, बरं उद्या संध्याकाळी कलेक्टर साहेबांनी पार्टी ठेवली आहे एवढ्या मोठ्या यशासाठी. सो आरोही, ते आता आरोहीकडे पाहत, तू सुद्धा या पार्टीला आलंच पाहिजे हा, नो एक्सक्यूज. पण सर, तिला मात्र सध्या पुढे काय असे अनेक प्रश्न उभारले होते. सर, मला बोलायचं होतं तुमच्याशी. तिने एकवार सत्याकडे नजर टाकत हळूच बोलली.
सर, मग येऊ? तिचा तो कटाक्ष ओळखून सत्या शेवटी बोलला. हो, बोल ना. आणि सत्या ही आपल्याच टीममध्ये असल्याने तू बिंदास बोलू शकते त्याच्यासमोरही. ते मात्र सत्याला इग्नोर करत पण हो त्याचा हात धरून बोलतात. सर, पण याच्या पुढे कसं बोलायचं अशी भावना तिच्या मनात निर्माण झाली होती. अरे आरोही, प्लीज निसंकोचपणे बोल. ते हसत बोलतात. सर, ही केस तर झाली, म्हणजे यांचा आता काय जो निर्णय असेल ते कोर्ट घेईल. ती हळूहळू खूप विचार करून प्रत्येक शब्द बोलत होती. हो, अगदी बरोबर. आपल्या या केसमधील सध्या तरी जबाबदारी संपली आहे आणि don't worry, कोर्टही निकाल आपल्याच बाजूने लावेल. सरांना वाटतं तिला टेन्शन त्याचं आहे. पण सर, मला थोडं माझ्याबद्दल, माझ्या पर्सनल बाबींवर बोलायचं होतं. ती आता बेधडक बोलते. ती आता विसरून जाते की सोबत सत्याही आहे. ओके, बोला. आता तेही तिच्यावर या वाक्यावर गंभीर होतात. सत्याचे कान सशाप्रमाणे लगेच ताठ होतात. सर, मी परत पुण्याला जावे असं म्हणत होते. तसंही या केससाठीच मी इथे आले होते काही दिवसांसाठी, आणि आता ती केसही सॉल्व्ह झाली असेल तर. ती बोलता बोलता एक कटाक्ष आता सत्यावर टाकते. सत्या का माहीत नाही, पण तिचं बोलणं ऐकून स्तब्धच होतो दोन मिनिटं. त्याच्या मनात सध्या चलबिचल सुरू होती, जी चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. हम्म. ते एक दीर्घ श्वास घेतात. हो, सर्व मला मान्य आहे, पण मी तुझी ट इथे आरोही ट्रान्सफर करून घेतली आहे आणि तसंही आपली ही केस जरी संपली असली तरी एक काम अजून बाकीच आहे की. ते मनात विचार करत तिला बोलतात. काम? कोणतं काम आहे सर? आता सत्या मध्येच पडतो, कारण असं कोणतं काम पेंडिंग राहिलं आहे हे त्यालाही माहीत नव्हतं. नाही म्हणजे आरोहीला जायचं असेल तर सर आपल्या कामासाठी तिची अडवणूक नाही करता येणार. तुम्ही मला सांगा. तो ओघाओघात बोलून जातो. इगो थोडासा का होईना, कितीही सेकंदासाठी का होईना हर्ट तर झाला होता की तो इथे असूनही सर आरोहीला प्राधान्य देत होते. चिल सत्या, I know तू हे काम करशीलच, पण जर आरोही मॅडमही आपल्याबरोबर असतील तर ते काम अजूनही लवकरात लवकर पूर्ण होईल असा माझा विश्वास आहे. ते त्याला असं हडबडून गेलेले पाहून हसून बोलतात, कारण साहेबांचा इगो हर्ट झालाय हे त्यांना समजलं होतं. हे बघा, अनुष्काची जबाबदारी अजूनही आपल्यावर आहे. ती जरी आता अनाथाश्रममध्ये जाणार असली तरी ती अनाथ नाही हे आपल्यालाही माहीत आहे, कारण तिची आई आहे हे कुठेतरी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. ते काम आपलं सांगतात.
हम्म, अनुष्का. सत्याला आता आपल्यासमोर ती त्याची स्वीटहार्ट दिसायला लागते. तो एक सुस्कारा सोडतो. सर, पण हे काम मी. आरोही मात्र आता कन्फ्यूज होते, कारण हे काम जर काम तर सत्यानेही केलंच असतं की. एक दिवस लागणार तिथं दोन चार दिवस लागणार होते जास्त. पण त्या कामामुळे थोडीच त्यांच्या दुसऱ्या केसेसवर परिणाम होणार होता असं तिला वाटत होतं आता. हे बघ आरोही, म्हणजे मी तुला व अनुला हॉस्पिटलमध्ये हसताना खेळताना पाहिलं आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की तुझ्यापाशी सर्व ती शेअर करेल. तू बोलून तर पहा तिच्याशी, ते आपली बाजू मांडतात. पण त्यावर आता आरोहीसुद्धा निरुत्तर होते, कारण हे खरं होतं. जरी ती सत्याच्या घरी सत्याच्या आईबरोबर सत्याबरोबर ही खुलली नव्हती, ती तितकी दोन दिवसातच या दोघींची मस्त गट्टी जमली होती. आणि नकळत ती स्वतः आता अनाथ झाल्याने अनुष्काशी कनेक्ट लगेच झाली होती. मग सर, आपण असं केलं तर? थोडा वेळ शांततेत जातो. तिघंही आपल्या विचारात गुंतलेले असतानाच आरोही शांतीचा भंग करत बोलते. म्हणजे खरं तर हा उपाय सुचवण्याआधी मला असा प्रश्न पडला आहे की आपल्याकडे सत्या सरांसारखे सिनियर ऑफिसर असतानाही आपण कसे काय हा उपाय करून पाहिला नाही? मी हैराण आहे स्वतःच सर. ती आपल्याच हुशारीवर स्वतःच प्राऊड फील करत बोलते. तुमचा उपाय आधी काय आहे ते सांगा, मग आपण तुमच्या हुशारीचं कौतुक करू आरोहीजी. तो थोडं रागात बोलतो. इगो इगो अजून काय? ती हर्ट जे करत होती त्याला कळत होतं की ती त्याला चोखपणे टोमणा मारत आहे. जे तिच्या मनाला चाललं आहे ते त्याला कळत नव्हतं असं तर नव्हतं ना. त्याच्या कपाळावर आठी पडली होती आणि दुरूनच उभे असलेले त्यांचे कामठे सर ह्या दोघांची तू तू मैं मैं एन्जॉय करत होते, गालातल्या गालात हसत. आता सांगताय ना? तो खोचकपणे बोलतो, कारण त्याचा तो राग ती नुसतीच पाहत होती की मनात शिव्या घालत होती देव जाणे. कारण चेहरा इतका निर्विकार होता की आत्ता तिच्या मनात काय चाललं आहे हे कळत नव्हतं. सर, मला काय वाटतंय? आता ती त्याला इग्नोर करते आणि कामठे सरांकडे जाते. पण हो, जाताना अँग्री लुक द्यायला आपल्या सत्याला विसरत नाही बरं का. हं, बोल आरोही. सरही आता तिची तिला बोलायची परवानगी देतात. आपण त्या अनुष्काला सांगून म्हणजे तिच्याशी बोलता बोलता आईचे चित्र का काढून घेत नाही? त्या चित्रावरून तर सहज सोपं काम होईल आपलं. ती बोलते आणि उगाच एकदा सत्याकडे आपली कॉलर ताट करत पाहते, कारण कामठे सर तिच्या उपायांवर खुश असतात. पण <laughs> करून सत्या जोरजोरात हसायला लागतो.
Are you serious? अहो आरोही मॅडम, तो बोलता बोलता परत हसायला लागतो. पण त्याचं असं हसणं तिला मात्र गोंधळात टाकतं. आत्तापर्यंत ती आपण बाई किती आत्तापर्यंत ती आपण बाई किती हुशार या विचारात हरवलेली असताना त्याचं हसू तिला परत जमिनीवर घेऊन धाडकन आपटतं. सर, काय झालं? ती जरा बिचकतच पण मनातून भयंकर रागवलेल्या अवस्थेत बोलते. तुम्ही का हसताय? Satya, please keep quiet. Kamte sir आता मध्येच रागातच बोलतात, कारण तिच्यावर असं हसलेलं नाही नाही म्हटलं तरी त्यांना राग आणायला पुरेसं कारण होतं. तिने सांगितलेला उपाय हा खरं तर माझ्या मते ब्रिलियंट आहे. उलट तुम्ही असा काय असा कसा काय विचार करू शकला नाहीत ह्याचंच मला आश्चर्य आता वाटायला लागलं आहे. सर त्याला झापतात. सरांचं बोलणं ऐकून मॅडम परत हरभऱ्याच्या झाडावर चढतात आणि त्याच्याकडे आता बोला सर या भावनेने टशन देत होती. तुम्हा तुम्ही तिचं कौतुक करण्याऐवजी असं कसं हसताय? कामटे सर पुढे बोलतात. सर, तुम्हाला असं वाटतंय की हा तुमचा शिष्य सत्या सत्यजित पाटील इतका मूर्ख आहे? तसं तो आपलं हसू पटकन थांबवत बोलतो. म्हणजे सर, तुमचा माझ्या कर्तृत्वावर विश्वासच नाही. तो उगाचच नाटकी रूपात चेहरा पाडून बोलतो. तसं नाही सत्या, पण तिने सांगितलेला उपाय खरंच आपल्या डोक्यात का आला नाही हा मला पडलेला प्रश्न आहे. ते आता सॉफ्ट आवाजात बोलतात, कारण परत साहेबांना दुखावणं म्हणजे वादळ येणार म्हणून ते जरा सबुरीनेच घेतात. ओके, पण तुम्हाला म्हणून सांगतो सर, हे मी ऑलरेडी केलं आहे. ज्या दिवशी तिला घरी घेऊन आलो होतो तेव्हाच हा विचार मनात आला होता. पण आईचं नाव काढलं की ती रडायला सुरुवात करते. दोन दोन तास कसंबसं आम्ही तिचं रडू घालवलं आहे. कसं ते फक्त आम्हाला, मला व आईलाच माहीत आहे. तो थोडं थोडं वैतागत म्हणतो. त्याने खरंच एके दिवशी ट्राय केला होता, पण बिचाऱ्याला तिच्या आईच्या नादात स्वतःच्याच आईकडून मार मिळाला होता. आणि तेव्हाच माझ्या आईनं फरमान काढलं की तिला तिच्या आईबद्दल कधी नाही विचारायचं. हम्म, म्हणजे आता गोड बोलूनच काम करावं लागेल. ती एक सुस्कारा सोडत आपल्या विचारात बोलते. तशा त्याच्या भुवया उंचावल्या. मग मी काय कडू भाषेत तिला विचारलं असेल का आरोही? तो रागात बोलतो. तसं नाही सर, म्हणजे तसं नव्हतं मला म्हणायचं, पण काही कामं गोड बोलूनच करावे लागतात. ती उगाच हसत म्हणते, कारण हे आणि गोड बोलणार म्हणजे मिळवलंच जे मनात म्हटलं होतं. आरोही, तुमचे विचार चेहऱ्यावर स्पष्ट दिसतात, त्यामुळे प्लीज आता ते मला शिव्या घालणं बंद करा आणि ही केस सॉल्व्ह कशी करायची याचा विचार करा. तो चिडक्याच भाषेत तिला बोलतो. विचार काय करायचा आहे? Don't worry sir, तुम्ही फक्त उद्या तिला पार्टीला घेऊन या, मग माझं मी पाहते. उद्या पार्टीतच आपल्याला तिच्या आईचा शोध लागलेला असेल याची मी पूर्ण दखल घेईन. ती हसत आपले दोन्ही खांदे उडवते आणि ऑब्व्हियसली तिचा हा फालतू कॉन्फिडन्स त्याला काही क्षणांसाठी का होईना आवडला नाही.
आणि हो सत्या, तुझ्या आईलाही आण या पार्टीत. तेवढीच भाऊ बहिणीची भेट घडवून आणलीस इतक्या वर्षात तर पुण्याईच मिळेल. कामठे सर हसत बोलतात. तसं तो मान हसून हो मध्ये म्हणतो आणि तसं तो मान हसून हो मध्ये म्हणतो आणि केबिन बाहेर पडतो सरांची परवानगी घेऊनच. सर, तुम्हालाही माहीत आहे मला खरंच माझे एक अर्जंट काम आहे. आजोबांनी खुनी असा आजोबांचा खुनी असा आरामात रोडवर फिरतोय आणि मी मी काहीच करू शकत नाही. तुम्ही मला हे काम देऊन का अडवले तेच मला कळत नाही. ती थोडीशी रागा करत सरांना बोलते सत्या जाताच. I know आरोही, ही केससुद्धा तुझ्यासाठी किती महत्त्वाची आहे ते, पण माझं कामही इतकंच इम्पॉर्टंट आहे बा बेटा. त्या अणूला ती तिची तिची फॅमिली भेटणं किती गरजेचं आहे हे तुला चांगलं माहीत आहे. नाहीतर तीही आपल्यासारखी अनाथ समजून अनाथाश्रमामध्ये गेलेली चालेल का? चांगलं वाटतंय का? आणि तेही आपली यंत्रणा तिची हयात असलेली आई शोधून काढण्यात असमर्थ झाली म्हणून हा ठप्पा तुला चालेल का आपल्या यंत्रणेवर लागलेला? ते तिला गोड बोलून समजावत बोलतात. ठीक आहे, पण ही एकदा का केस संपली की मी मात्र माझ्याच केसवर जास्त कॉन्सन्ट्रेट करणार. तिने अजूनही आपला मुद्दा हेकेखोर हक्केखोराने मांडला. हो मॅडम, आहे आमच्या लक्षात, आणि गरज पडली तर मी तुला मदत करेल हे व दिलेलं वचनही. ते हसून तिच्यासमोर हात जोडत बोलतात. तसं तीही स्माईल करते. कलेक्टरनी दिलेली पार्टी आज होती. तसं आजचा दिवस शांततेत गेला होता. मोस्टली केसेस संपण्याच्या मार्गी असल्याने आणि त्या सटरफटर असल्याने दोघांची जास्त चौकीत गरज नसल्याने दोघंही लवकरच गेले होते आपल्या आपल्या घरी पार्टीची तयारी करायला. हम्म, खूप भारी आहे हा हॉल. पार्टी हॉलमध्ये येताच तिच्यासोबत आलेला श्याम तिचा मित्र बोलला. हो, असणारच ना, शेवटी कलेक्टरची पार्टी आहे. तीही हॉलवर नजर टाकत पाहत होती. हातात कोल्ड्रिंक्सचा ग्लास भरला होता. पाहता पाहता एका ठिकाणी तिची नजर पडली आणि तिने सुस्कारा सोडला. इन्स्पेक्टर दीदी. तोच एक गोड आवाज आला आणि तिने त्या दिशेने पाहिलं. तोपर्यंत कोणीतरी तिला मस्त मिठी मारली. अनुष्का बाळ म्हणत तिनेही हसत आपल्या कडेवर घेतलं. दी, किती उशीर, मी किती वेळची तुझी वाट पाहत आहे इथे, बोर झालं ना मला. अनुष्का गाल फुगवून म्हणाली. Oh, I am so sorry dear, पण हा तुझा काका खडूस आवरतच नव्हता ना. ती श्यामकडे बोट करत बोलते. ही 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 ही, हा मुलगी आहे का आवरलं नव्हतं याचं म्हणायला? अनुष्काने आपल्या तोंडावर हात ठेवून हसत म्हटलं. म्हणजे तुला कुठल्या अँगलने मी मुलगी वाटतो ग? पण श्याम जरासा लटक्या रागातच तिला बोलला. आणि आरोही, तू दीदी आणि मी काका होय? आरोहीच्या पाठीत हलका धपाटा घालत बोलतो.
हो हो दीदी बरोबर बोलते, तू काकाच वाटतो. नाही नाही खडूस काका, अनुष्का त्याला अजून चिडवत म्हणाली. आणि तू मुलगीच आहेस. आम्हा मुलींना बघ कसं आवरायला वेळ लागतो तसं तूच आवरायला वेळ लावला असशील. बघ ना तुझे ओठ किती गुलाबी आहेत, लाल लाल, ती हसत म्हणते. ॲक्च्युली श्यामचा लहानपणापासूनचा ओठांचा कलर तसाच होता. हो का? तो परत लटक्या रागात आपले ओठ एका हाताने पुसत असतो. त्याला हीच एक गोष्ट आवडत नव्हती. बाकी त्याची बॉडी वगैरे रणवीर सलमानलाही लाजवेल अशी होती आणि दिसायलाही तो हँडसम होता. ह्या कोण म्हणायच्या, प्रमुख पाहुण्या की होस्ट? तोच पुढे विचारतो. ह्या ह्या पार्टीच्या गेस्ट आहेत, खास गेस्ट. पण मी तुम्हाला ओळखलं नाही. तुम्ही या पार्टीचे बिनबुलाए मेहमान का? तोच तिथे सत्या येत बोलतो. खरं तर सत्या लवकर आला होता पार्टीला आईला आणि अनुष्काला घेऊन, कारण अनुष्काशी आरोहीला व्यवस्थित बोलता येईल. पण मॅडमच आल्या होत्या थोड्या उशिरा, शिवाय सोबत श्यामला घेऊन, ज्याला पाहून आपला सत्याभाई कॉम्प्लेक्समध्ये आला होता का हे त्यालाही कळत नव्हतं. पण तिचं असं श्यामबरोबर हसून मारलेल्या गप्पा त्याला काही आवडल्या नव्हत्या. अनुष्का अनुष्काचा तिच्यावर दोनच दिवसात किती जीव आला आहे हेही त्याला कळालं होतं आणि कुठेतरी सर बोलले त्याला आता पटतही होतं, म्हणून तसा तो शांत झाला होता आधी. पण श्यामला पाहून परत रक्त उसळलं होतंच. तर मित्रांनो, आता तो का हसला ते कळेल पुढच्या भागात. आणि आत्ता जे घडलं ते फक्त सुरुवात होती. अनुष्काच्या आयुष्यातून उलगडणारं गूढ अजून बाकी आहे. पहा पुढील भागात, जेव्हा भूतकाळ येईल दरवाजा ठोठवायला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.